नमस्कार. मे महिन्यामध्ये आपण दरवर्षी कडक उन्हाळा अनुभवतो. हा मे महिना आपल्याला पावसात चिंब भिजवून टाकत आहे. मित्रांनो, सावधान, येते सात दिवस mansoon असाच बरसत राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केलेली आहे. खूप वर्षानंतर असा प्रकार घडला आहे की mansoon भर मे महिन्यात आला आहे. हे का झालं याची तांत्रिक शास्त्रीय कारणे भरपूर आहेत. कुठल्याही हवामानातल्या बदलाला एक पूरक आणि प्रेरक गोष्ट असते, तसाच असा प्रकार झालेला आहे. नैऋत्य mansoon महाराष्ट्रामध्ये तेरा दिवस आधीच दाखल झालेला आहे. तत्पूर्वीपासूनच आपल्याकडं प्री mansoon किंवा ज्याला आपण अवकाळी पाऊस असं म्हणत होतो हा येत होता. अवकाळी पावसाची आपल्याला सवय होती. या या मे महिन्यामध्ये आपल्याला अवकाळी mansoon पाहायला मिळत आहे. मित्र, आज संपूर्ण राज्यभरामध्ये पाण्याचा हाहाकार माजलेला आहे. या मे महिन्यामध्ये पाण्याच्या कमतरतेचा हाहाकार माजत असतो. या मे महिन्यामध्ये यावेळेस अति पाण्याचा हाहाकार माजलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये आज झालेला पाऊस विक्रमी आहे. त्यानंतर महाराष्ट्रात, उर्वरित महाराष्ट्रात, विशेषतः मराठवाड्यात कायम सुरू असलेल्या पावसाने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मित्रांनो, पाऊस येणं ही खूप आनंदाची बाब आहे, पण ह्या अवेळी आलेल्या मान मान्सूननं, अवेळी आलेल्या पावसानं खूप प्रश्न निर्माण केलेले आहेत. प्रश्न साधे आहेत. हा मा हा पाऊस पूरक आहे का? हा पाऊस उपयोगी आहे का? या पावसानं उडालेली दानादान हा चर्चेचा विषय आहे. विस्कळीत झालेलं जनजीवन हा आपल्या चिंतेचा विषय आहे. आपल्याकडं व्यवस्था इतक्या प्रगल्भ आहेत की आपण पाहतो वारा आली तरी लाईट जाते आणि महाराष्ट्रातला, मराठवाड्यातला ग्रामीण भाग अनेक तास हा काळोखात असतो. त्याचं कोणालाच काही देणं घेणं नसतं. असो विषय तो नाही आहे. विषय हा आहे की या पावसाला आपण कसं सामोरं जायचं. दरवर्षी पाऊस येतो त्यावेळेस आपण जूनमध्ये येणाऱ्या पावसाचं आनंदानं स्वागत करतो. अवकाळी अवकाळी पावसाला आपण सामोरं जात असतो, ते आपल्याला नवीन नाही आहे. पण यावेळेस आपल्याला अवकाळी मान्सूनला सामोरं जायचं आहे. पुढचे सात दिवस अशाच पावसाची तयारी ठेवावी लागेल असा तज्ज्ञांचा अंदाज आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण स्वतःला सुरक्षित ठेवणे, सुरक्षित राहणे, कारण नसताना घराबाहेर न पडणे, या पावसाच्या काळामध्ये धबधब्यांवर जाऊन ॲडव्हेंचरस करायला टाळणे, या सगळ्या बेसिक गोष्टी प्रत्येकाने पाळल्या तर या पावसाच्या या अवकाळी या अवकाळी मान्सूनमध्ये घडणाऱ्या वाईट घटना आपण टाळू शकतो तेवढं मात्र आपल्या हातात आहे, ते केलं पाहिजे, हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा. शेतकरी आणि पाऊस हे खूप जवळचं नातं आहे. सगळ्या शेतकऱ्यांच्या सगळ्या कामाची भिस्त ही याच पावसावर अवलंबून असते. तो पाऊस आलाय, पण हवामान तज्ज्ञ आणि आपल्या हवामान विभागाने एक सतर्कतेचा संदेश दिलेला आहे. हा पाऊस तेरा दिवस आधी आलेला आहे. Mansoon पूर्ण महाराष्ट्रामध्ये अद्यापही व्यापलेला त्यांच्या नियमामध्ये तो दिसत नाहीये. जरी आपण पाणीमय झालेलो असलो तरी त्यांचा सल्ला असा आहे की आत्ताच पेरण्याची घाई गडबड करू नका. आणखी सात दिवस हा पाऊस असंच राहील. त्यानंतरचा काही काळ पुन्हा हा पाऊस उघडत उघडीप देईल, जो आपल्या ग्रामीण भाषेत बोललं जातं की उग उघडीप देणार आहे, तसं कोरडं वातावरण पुन्हा काही दिवस येणार आहे आणि साधारण पाच जूनच्या नंतर पेरणी योग्य वातावरण तयार होईल असा हवामान तज्ज्ञांचा अंदाज आहे. हवामान तज्ज्ञांचे अंदाज आणि त्यानुसार आपण करत असलेली कामं या या अनेक वेळा यामध्ये तफावत आढळते, पण आपलं नुकसान होऊ नये यासाठी आजूबाजूच्या क्षेत्रामध्ये, शेतीच्या क्षेत्रामध्ये, आजूबाजूच्या लोकांमध्ये काय नवीन माहिती आहे आणि आपण काय केलं पाहिजे याचा सगळ्यांनी आधीपासून अभ्यास करून मगच आपण जर पुढची कामं केली तर ते सोपं राहणार आहे. सध्या तरी एवढंच की पाऊस हा अवेळी आलेला आहे. या पावसानं अवेळी येताना अनेक वर्षांचे अनेक मिलीमीटर पडण्याचे सगळे रेकॉर्ड मोडलेले आहेत. त्या तांत्रिक बाबतीमध्ये न जाता एक साधा सिंपल संदेश एवढाच आहे की सतर्क राहा. पुढचे काही दिवस पुन्हा पावसाला आपल्याला सामोरं जायचं आहे. या काळामध्ये कुठलंही ॲडव्हेंचरस कृत्य आपल्या हातून घडू नये, ज्यातून एखाद्या दुर्घटनेला आपण पाचारण करू, यासाठी आपल्याला सतर्क राहायचं आहे. शेतकऱ्यांना पेरणी आणि पेरणी योग्य वातावरणाची वाट पाहायची आहे, तर आपला पुढचा प्रवास चांगला राहील. हाच पाऊस न आल्याने आपल्याला रडवतो, आला तर अति येऊन रडवतो. यावेळीस मात्र अनेक वर्षानंतर त्यानं अवकाळी पद्धतीने येऊन आपल्याला एक नवीन धडा दिलेला आहे. या सगळ्या बदलत्या मोसमाचं, या सगळ्या बदलत्या हवामानाची कारणं ही खूप वेगवेगळी आहेत, त्यावर वेगळे चर्चेचे विषय होऊ शकतात. तुर्तास एवढंच, या पावसाचं स्वागत करू आणि स्वतःला त्यात त्याचा फायदा करून घेऊ, स्वतःला त्याचा उपयोग करून घेऊ. तूर्त एवढंच. धन्यवाद.